या ठिकाणी कसबा कॉलेज इथे इथे हे बघ इकडे या बाजूला या बाजूला किंवा वरती आलीस तरी चालेल. आणि या ठिकाणी मै-, मैदानावर कसब्याकडून पहिली एंट्री पाहायला मिळते. खोलवर चढाई करून गडी मारण्याचा प्रयत्न होतो काय बघूया. अतिशय रंगतदार सामना निश्चित पाहायला मिळेल. दोन्ही संघ पहिल्यांदा आजमावताना आपल्याला स्वतःला पाहायला मिळणार आहेत या मैदानावर. आणि तीस तीस सेकंदामध्ये एक जोरदार पाठलाग केलेला आहे, परशूट केलेला आहे आणि गडी मारण्याचा दावा करतोय. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे देवरुखचा संघ आहे. देवरुखच्या संघामध्ये जी खासियत आहे ती या ठिकाणी पहिल्यापासून दाखवायला सुरुवात झालेली आहे. ह्या खेळाचा खऱ्या अर्थाने प्रचार प्रसार संगमेश्वरमध्ये कुठे झाला असेल तो देवरुखमध्ये. एक दमदार अशी पुन्हा एकदा पकडीचा प्रयत्न, अतिशय सुरेख असा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि सलग दुसरा पॉइंट या मैदानावर पाहायला मिळतोय तो देवरुख संघाकडून. देवरुखची ही अकरा नंबर जर्सी पर-, परिधान केलेली खेळाडू दमदार अशी खेळी करणारी, पाच विरुद्ध एक अशी खेळी करणारी, बोनस ऑफ असताना निदान रेषा आणि सर्व खेळाडूंना हलतं ठेवून पुन्हा एकदा आपल्या प्रांगणामध्ये परत येते ही खेळाडू. पुन्हा एकदा सात खेळाडू मैदानात असताना कसबाची ही छोटीशी अशी खेळाडू, तिचं नाव आहे दमदार अशी खेळ करणारी आणि रात्री गडी मारण्याचा प्रयत्न, बॅक टॅकल करते, सुरेख बॅक टॅकल करते. सुरेंद्र नाडाची आठवण करून देण्यात देणारी असं त्याची टॅकल आहे. आणि सलग तिसरा गुण या ठिकाणी मिळवतोय तो शिवमाता जिजाऊ संघ देवरुख. अतिशय दमदार अशी सुरुवात देवरुख संघाने त्यांच्या, अ, नावाला साजेसा असा खेळ या मैदानावर करताना पाहायला मिळतोय. मात्र कुठल्याही प्रकारची दमछाक न घेता कसबा संघाने सुद्धा तितकंच प्रत्युत्तर देणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा गडी मारण्याचा दावा करते ही खेळाडू, एक दमदार अशी खेळी करणारी अशी खेळाडू सिद्धी अतिशय सुरेख अशी खेळी केलेली आहे तिने. आणि बघूया गडी बाद होतोय काय, पंचांचा निर्णय काहीच या ठिकाणी होत नाही आणि त्यामुळं, अ, पुन्हा एकदा एक चांगला प्रयत्न करून आपल्या मैदानात परतते. छोटीशी अशी खेळाडू मैदानात जाते ती सिद्धी पुन्हा एकदा आपल्या डाव्या बाजूने चढाई करते. दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण सजवलेलं असताना पुन्हा एकदा सुरेख पकड या ठिकाणी पाहायला मिळते. छोट्याशा अशा खेळाडू आहेत कसबा हायस्कूलच्या, पण तितकेच सुरेख अशी पकड या ठिकाणी पाहायला मिळते ती शिवमाता जिजाऊ संघ. आता मात्र do or die raid आहे आणि त्यामुळं do or die raid असताना हे प्रियंका आणि एक गडी बाद करून येते. अतिशय दमदार अशी सुरुवात. हा सरावाचा संघ आहे, अतिशय सराव केलेला दमदार असा, ज्याला म्हणतो की उत्तम कॉम्बिनेशन ज्या संघामध्ये पाहायला मिळतं ते या, अ, देवरुख संघाचं पाहायला मिळते. आणि त्यामुळे पुन्हा एक त्याचा एक सांघिक पकडीचा नमुना पाहायला मिळतोय आणि त्यामुळे एका गुणाची कमाई होते. राहिला गडी एक आणि तिला निश्चित दबाव असणार आहे की या समृद्धी समृद्धी मैदानात जाते आणि एक गडी बाद करून ती आपल्या मैदानात नक्की परतणार आहे. आणि त्यामुळे वन प्लस टू अशा आणखी दोन गुणांची कमाई या ठिकाणी होणार आहे. ती नक्कीच, अ, शिवमाता जिजाऊ संघाला. शिवमाता जिजाऊ संघ अतिशय तुल्यबळ असा संघ, अतिशय दमदार अशी खेळी करणार असा प्रेरणा प्रेरणाने आता मात्र प्रेरणा घेण्याची गरज आहे, जोरदार असा खेळ करण्याची गरज आहे. तिच्यावर फार मोठी आशा आहे निश्चित ती कसबा हायस्कूलची, कारण ती अतिशय सुरेख अशी खेळ करताना पाहायला मिळते. त्याचं पदलालित्य पाहायला बघ-, मिळाल्यानंतर असं वाटतं की निश्चित तिच्याकडे चांगल्या प्रकारचा खेळ नक्की आहे, पण समोरचा खेळ संघ अतिशय बलवान आहे आणि त्यामुळे त्यांच्या समवेत खेळत असताना ती दमछाक निश्चित होणार आहे, कारण देवरुखचा संघ आहे आणि त्यामुळे या देवरुखच्या संघासोबत खेळत असताना अतिशय दमदार अशी खेळी करणं गरजेचं आहे, सावध खेळी करणं गरजेचं आहे.
अरे मग करू देत ना, माझं काय म्हणणं आहे, जेवढा मला मार्क भेटणार आहेत ना तेवढ्या मार्काचं तू त्यांना सांगून आणि तू जे काय तू जे काय करतेस ना अर्जुना सोबत तेच करत राहा, समजलं?
संयम आणि आक्रमण याचा योग्य तो मिलाप करून या मैदानावर खेळ करणं गरजेचं आहे, तरच या सामन्यामध्ये निश्चित प्रकारे ज्याला म्हणतो आपण की चढाओढीची ही, ही लढत होईल तरच ती होऊ शकते.
राहू दे राहू दे मला सगळं समजलं आहे, चालू. सांगेन तुला उद्या, आता मी तुला माहिती येत नाही.
पुन्हा एकदा प्रेरणा मैदानात येताना पाहायला मिळते. तिने मात्र गुणांची कमाई करणं गरजेचं आहे, नुसती चढाई करून उपयोगाचं नाही. एखादा टो टच करणं गरजेचं आहे किंवा हाताने गडी मारण्याचा गरज आहे.
उद्या तुम्हाला भेटेल लवकर.
निश्चित संघाला कसबा हायस्कूलला गरज आहे ती, मात्र तसं काय होत नाही आणि पुन्हा एकदा सुरेख पकड या ठिकाणी पाहायला मिळते ती शिवमाता जिजाऊ संघाकडून. देवरुखचा हा संघ बघता बघता मोठी बढत घेताना पाहायला मिळतोय. अतिशय दमदार अशी खेळी करणारा असा हा संघ या मैदानावर पाहायला मिळतोय. अतिशय वेगवान अशा खेळा कर-, इथं करण्याची गरज नाही, त्यांना माहिती आहे की आता कसा प्रकारचा खेळ करायला पाहिजे, कारण एक नावाजलेला असा हा संघ आहे, अनेक मैदानावर खेळलेला असा हा एकत्र संघ आहे आणि त्यामुळं देवरुख आणि त्या परिसरामध्ये अतिशय सुंदर असं कबड्डीचं प्रदर्शन घडवणारा असा हा संघ आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा प्रांगणामध्ये परतते आणि पुन्हा मैदानात येते ते श्रुती. छोटीशी अशी खेळाडू आहे, मैदानात आहे, निदान रेषा आणि त्याच्या आसपासचा खेळ करत असताना दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण सजवलेलं असताना आता गडी मारण्याचा प्रयत्न करते, यश काय मिळत नाही. अद्याप कसबा या संघाला, ज्याला आपण गुणांचं खातं म्हणतो, ते उघडण्यात यश मिळत नाहीये.
अरे तेच मला मला फक्त एवढं सांगितलं होतं की आहे यात.
पण मात्र सुरुवात अतिशय सुरेख केली होती, पण मात्र संयमाने आणि तितक्याच आक्रमकतेने खेळणारा देवरुखचा संघ या ठिकाणी सुरुवातीला थोडीशी बाजी मारताना आपल्याला पाहायला मिळतो. एक एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण सजवलेलं असताना सहा खेळाडू मैदानात असताना पुन्हा एकदा एक गडी मारल्याचा दावा निश्चित या ठिकाणी असणार आहे आणि खेळाडू मैदानाच्या बाहेर होतोय. एक गुण मिळतोय तो देवरुख संघाला, शिवमाता जिजाऊ संघ देवरुख संघाला. पुन्हा एकदा आक्रमणासाठी एक नंबर जर्सी परिधान केलेली ही चढाईपटू मैदानात आहे. दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण सजवलेलं असताना थोडासा आक्रमक खेळ आता मात्र कसबा संघाने करणं गरजेचं आहे. गुणांचं खातं अद्याप उघडलेलं नाही आणि गुण तालिका बघितल्यानंतर असं वाटतं की कसबाने अतिशय जोरदार अशी कामगिरी करणं गरजेचं आहे. मात्र समोरचा संघ अतिशय तुल्यबळ असा संघ आणि तितकीच पकडीसाठीचे जे त्यांचं तंत्र आहे ते अतिशय दमदार असं तंत्र आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा दोन नंबर जर्सी परिधान केलेली ही चढाईपटू मैदानात आहे. दोन दोन एकचं क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे. संपूर्ण या उपस्थित सर्वांना महिलांचे सामने पाहण्याचा एक पुन्हा एकदा एक रनिंग टच त्याला म्हणतो, रनिंग हँड टच असा करून एक गुण या ठिकाणी आपल्या संघासाठी मिळवलेला आहे तो देवरुख संघाने, शिवमाता जिजाऊ संघाने आणि टाइमवर घेतला जातोय. अतिशय दमदार असा संघ, अतिशय मजबूत अशी स्थिती प्राप्त केलेली आहे आणि त्यामुळं जयशंभू प्रतिष्ठानच्या वतीने या आजच्या दिवशी समस्त इथल्या नागरिकांना महिलांचे सामने बघण्याचा हा योग या निमित्ताने आलेला आहे आणि त्यामुळं त्याचा आनंद पुरेपूर या मैदान आणि मैदानाच्या बाहेर आपल्याला बघितलं तर अनेक रसिक, कबड्डी रसिक या कबड्डीचा लाभ घेताना पाहायला मिळतोय आणि त्यामुळे पुन्हा एकदा चढाईसाठी आलेली श्रुती कसबा हायस्कूलची ही खेळाडू तयार होते, गडी मारण्याचा प्रयत्न करते का बघूया. दोन एक दोन, आता मात्र डोअर डाय रेड आहे, थर्ड रेड आहे. थर्ड रेड असताना पकडीचा प्रयत्न या ठिकाणी होतो आणि आता मात्र एका गुणाची कमाई या ठिकाणी निश्चित होणार आहे कसबा संघाला. ही कदाचित ही सुरुवात असू शकते कसबा संघासाठी आणि त्यामुळं या संधीचा फायदा उठवून कसबा संघ बघूया बाजी मारतो काय. पुन्हा एकदा पकडीचा प्रयत्न करते आणि यशस्वी प्रयत्न. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सुरुवात झालेली आहे कसबा संघाची आणि त्यामुळं आता मात्र बघूया कशा प्रकारचा खेळ होतो तो. मात्र चौदा दोन, दोन चौदा म्हणजे बारा गुणांची आघाडी आहे ती शिवमाता जिजाऊ संघ देवरुख या संघाकडे आणि त्यामुळं या संघाला पराभूत करायचं असेल तर आता जशी हा पूर्वार्धाचा खेळ संपला तेव्हा जशी सुरुवात झाली तसंच शेवट या मैदानावर करणं गरजेचं आहे ते शिवमाता जिजाऊ संघ देवरुख या संघाने. यानंतर जो सामना होणार आहे तो शिवस्फूर्ती अंतरवली, शिवस्फूर्ती अंतरवली विरुद्ध या सामन्यामध्ये जो संघ पराभूत होईल त्या संघासोबत खेळवला जाईल आणि त्यामुळे त्या दोन्ही संघांनी तयार व्हायचं आहे. यानंतर मी रोशन शिंदे यांना विनंती करतो की आपण थोडा वेळ या सामन्याचा आनंद सर्वांना द्यावा.
धन्यवाद राजा सर. आजच्या दिवसातील हा पहिला सामना होता. पूर्वार्ध घोषित केला जातोय. चौदा दोन दोन चौदा अशा गुणांकन स्थितीला सामोरं जात असताना एका चांगल्या सामन्याचे आपण सर्वजण साक्षीदार होतोय. अनेक खेळाडूंच्या मुशीत आणि कुशीत तयार झालेला हा देवरुखचा संघ आणि प्रतिस्पर्धी संघ कसबा. उभयतांदरम्यान चाललेली लढत आपण मैदानावरती पाहतोय. पूर्वार्ध संपुष्टात येते, उत्तरार्धाला सुरुवात होते आणि उत्तरार्धाला सुरुवात झाल्यानंतर आक्रमण होतंय देवरुख संघाकडून. एक छान सुरेख असं आक्रमण आपण मैदानावरती पाहतोय. दोन दोन दोनचं क्षेत्र आखलं गेलंय, सहा क्षेत्ररक्षक मैदानात आहेत आणि चढाईपट्टू मात्र सावध आहे. चढाईपट्टूला पूर्णतः जाणीव आहे, आपण उत्तरार्धामध्ये खेळतोय, सामन्याच्या निर्णायक सत्रामध्ये खेळतोय.
आणि सामन्याच्या निर्णायक सत्रामध्ये खेळत असताना निर्णायक खेळ कोणी करायचा तर निश्चित ठरवला गेलाय तो देवरुख संघाला. पुन्हा एकदा आक्रमणाला सुरुवात झाली. सात नंबर जर्सी परिधान केली चढाईपटू आक्रमण करते स्वतःच्या राईट कॉर्नर. पुन्हा एकदा मिडल क्षेत्ररक्षकाला थोडंसं लक्ष करण्याचा प्रयत्न सुरू झालेला पाहायला मिळतोय. निष्फळ चढाई करून माघारी परतते, प्रत्युत्तर दाखल आक्रमण होतंय ते देवरुख संघाकडून. ट्रिपल टूच्या क्षेत्ररक्षणाला सामोरं जात असताना निश्चित या ठिकाणी जाणीव आहे, बोनस ऑन असतानाच या ठिकाणी मात्र थोडीशी चूक होते. निदान रेषेच्या बाहेर आणि मध्यरेषेपासून काही अंतरावरती पकड करण्याचा प्रयत्न, असफल प्रयत्न होतोय. निश्चित गुणांकन प्राप्त होते ते देवरुख संघाला. उत्तरार्धाचा खेळ चालू झाला आणि पुन्हा एकदा देवरुख संघानं आपली कौशल्य मैदानावर पणाला लावलेली पाहायला मिळत असतानाच आक्रमण होते कसबा संघाकडून. एक नंबर जर्सी परिधान केली चढपटू आक्रमण करते आणि या ठिकाणी तो टच मिडल क्षेत्ररक्षकाला केल्याचा दावा पंचांनी अपील उचलून धरलेला आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पुन्हा एकदा एका गुणाची भर पडते ती कसबा संघामध्ये आणि एका गुणाने बॅकफुटवर संघ कोणता फेकला जातोय तर उद्या ठिकाणी पुन्हा एकदा देवरुख संघ बोनसच्या रूपाने भर पडते. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा एक नंबर जर्सी परिधान केलेली चढाईपट्टू आक्रमण करते देवरुख संघाच्या प्रांगणामध्ये. पाच क्षेत्ररक्षक मैदानात आहेत. बोनसची कोणती संधी या चढाईपटूला मात्र मिळणार नाहीये. छान असं आक्रमण, छान पद्धतीने समोरच्या डिफेंडरवर लक्ष केंद्रित करून खेळण्याचं काम या चढाईपटूकडून आपल्याला मैदानावरती निश्चित पाहायला मिळतंय. स्वतःच्या लेफ्ट कॉर्नर पुन्हा एकदा मिडल क्षेत्ररक्षकावर हलकासा कटाक्ष टाकून माघारी परतते. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा देवरुख संघाकडून. अनेक मातब्बर खेळाडूंच्या गोष्टीत तयार झालेला संघ आणि त्यामुळे निश्चित थोड्याशा अशा पल्लवी त्या ठिकाणी असणार आहेत ते देवरुख संघाच्या गुणांकन देखील हाताशी आहे. आणि जमेची बाजू आहे ती देवरुख संघाची. जवळजवळ या ठिकाणी पाहिलं तर चौदा गुणांची भरभक्कम अशी आघाडी कोणाच्या हाताशी आहे तर ती देवरुख संघाच्या. ही जमेची बाजू आहे. गुणांची शिदोरी हाताशी असतानाच या ठिकाणी मात्र निश्चित पुन्हा एकदा देवरुख संघाकडून बोनसच्या रूपाने पुन्हा एकदा भर पडते. आक्रमण होते पुन्हा एकदा दोन एक दोनचं क्षेत्र आखलं गेले. पाच क्षेत्ररक्षक मैदानात आहेत. एक नंबर जर्सी परिधान केलेली चढाईपट्टू आक्रमण करते, हलकासा वेध घेते समोरच्या क्षेत्ररक्षकांचा. मात्र या ठिकाणी चढाई करत असताना थोड्याशा पायांच्या ज्या वेगवान हालचाली आपल्याला पाहायला मिळत नाहीत, कारण ज्यावेळेला चढाईपटू आक्रमण करण्याकरता विरोधी संघाच्या प्रांगणामध्ये जातो त्याच वेळेला चढाईपटूच्या वेगवान पायांच्या हालचाली अपेक्षित असतात आणि या वेगवान पायांच्या हालचालींवर अतिशय बारीक लक्ष ठेवून कोण असतं तर समोरचे डिफेंडर. पुन्हा एकदा आक्रमण होते. दोन दोन दोनचं क्षेत्र आखलं गेलेलं असतानाच छान असं आक्रमण आहे. खोलवर आक्रमण करायचं, समोरच्या डिफेंडरवर दबाव टाकायचा हा प्रयत्न होत असतानाच या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहतोय सिंगल वन पॉईंट प्राप्त होतोय देवरुख संघाला. हलकाशा धक्का तंत्राचा अवलंब करणं या ठिकाणी निश्चित केलं होतं. Third raid do or die, तिसरी चढाई आणि पुन्हा एकदा धक्का तंत्राचा अवलंब केला जातोय. तिसरी चढाई होती, do or die स्वरूपाची चढाई होती. आक्रमण थोपवलं जात आहे आणि पुन्हा एकदा एका गुणाची भर पडते ती देवरुख संघामध्ये. चार क्षेत्ररक्षक मैदानात आहे. निश्चित या ठिकाणी अंतरा अंतरावरच्या विभागल्या गेलेल्या क्षेत्ररक्षणाला ही चढाईपट्टू सामोरी जाते आणि हे चक्रव्यूह जर भेदायचं असेल तर मातब्बर असा चढाईपट्टू असावा लागतो. छान चक्रव्यूह भेदलं गेलं. पुन्हा एकदा या ठिकाणी एका गुणाची भर पडते ती देवरुख संघामध्ये. परशूट करण्याचा प्रयत्न होता, गुणांचा पाठलाग निश्चित या ठिकाणी कसबा संघाला जाणीव झाली की आपण या ठिकाणी मात्र थोडेसे कमी पडतोय आणि अशा वेळेला समोरच्या संघासमोर घेत असताना आक्रमक धोरण कोणाला स्वीकारावं लागणार तर ते कसबा संघाला. दोन क्षेत्ररक्षक मैदानात आहेत. चालू सामन्याची शेवटची तीन मिनिटं, बावीस तीन तीन बावीस अशी गुणांक स्थिती आहे. पुन्हा एकदा देवरुख संघाचं आक्रमण होतं, पल्लेदार चढाई पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते ती देवरुख संघाकडून. पंचवीस नंबर जर्सी परिधान केली चढाईपट्टू आक्रमण करण्याकरता पुन्हा एकदा झेपवते ती देवरुख संघाच्या प्रांगणामध्ये. दोन एक दोन दोनचा क्षेत्र पुन्हा एकदा आखलं गेलंय आणि या ठिकाणी या चढाईपट्टूला परफेक्ट टॅकल केला जातोय, जेरबंद केलं जातोय. One plus two is equal to three point. तीन गुणाची पुन्हा एकदा आघाडी जाते ती समोरच्या असणाऱ्या गुणांकन थोडंसं वाढतंय. गुणतालिका जर आपण पाहिली, स्कोअर बोर्ड पाहिला तर निश्चित या ठिकाणी सव्वीस तीन तीन सव्वीस स्वरूपाचा या ठिकाणी स्कोअर बोर्ड आपल्याला पाहायला मिळतोय. दोन एक दोन दोनचा क्षेत्र पुन्हा एकदा आखलं जात आहे. आक्रमण होतंय, छान असं आक्रमण करण्याचा प्रयत्न निश्चित असणार आहे आणि या ठिकाणी पाहूया धक्का तंत्राचा अवलंब केला जातोय आणि धक्का तंत्राचा अवलंब करत असतानाच या ठिकाणी तुटीत काळ घेतला जातोय. सामना क्षणभर विश्रांती करता थांबवला जातोय आणि ज्या वेळेला देवरुख संघाच्या व्यवस्थापकांना जाणीव झाली की आपला संघ पुरता आघाडीवर, अशा वेळेला एक प्रयत्न केला गेला, एक छोटीशी खेळाडू मैदानावरती आणली गेली आणि केवढं मोठं धारिष्ट दाखवलं जात आहे. चालू सामन्याची शेवटची दोन मिनिटं, शेवटच्या दोन मिनिटांचा सामना बाकी असतानाच एक छोटी खेळाडू निश्चित या ठिकाणी लक्ष वेधून घेते ती कबड्डी प्रेमिकांचं, क्रीडा रसिकांचं. या खेळाडूस देखील आपण जर पद्धतीत ते पाहिलं, मुवमेंट कोणत्या वेळेला बॅक फूट फ्रंट करायचे हे निश्चित आपल्याला पाहायला मिळतात. आणि खरंच ज्या वेळेला सरावानं परिपूर्ण एखादी खेळाडू असतो त्याच वेळेला ह्या टॅक्ट मैदानावरती आपल्याला अनुभवायला मिळतात. दोन एक दोन दोनचं क्षेत्र आखलं गेलंय आणि आक्रमण होतंय ते देवरुख संघाकडून. या ठिकाणी निश्चित अँकर होल्ड करण्याचा प्रयत्न होता तो कसबा संघाचा प्रयत्न असफल होतोय आणि त्याचा फायदा थेट होतोय तो देवरुख संघाला. एक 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 गुण हाताशी घेत असताना या सामन्यावरची पूर्णतः पकड मजबूत करताना संघ कोणता पाहायला मिळतोय तर तो देवरुख. चालू सामन्याचा शेवटचा एक मिनिट, सामना मात्र काही सेकंदाचा शिल्लक आहे आणि काही सेकंदाचा सामना शिल्लक असताना जवळजवळ चोवीस गुणांची भरभक्कम गुणांची आघाडी कोणाकडे आहे तर देवरुख. या ठिकाणी पुन्हा एकदा छान टॅकल केला जातोय, सुंदर टॅकल आहे आणि देवरुख संघाची खासियत आहे. पुन्हा एकदा वा वा या खेळाडूचं आपण कौतुक केलं पाहिजे. एक छोटीशी खेळाडू आहे, आक्रमण करण्याकरता झेपवते ती कसबा संघाच्या प्रांगणामध्ये. आणि या ठिकाणी पाहूया आपल्या खेळाचं प्रात्यक्षिक दाखवत असतानाच पुन्हा एकदा या चढाईपट्टूला आक्रमण करत असताना छान टॅक्ट आहेत. आणखी या ठिकाणी मात्र पकड केली जाते. पाहूया प्रत्युत्तर दाखल आक्रमण होते पुन्हा एकदा कसबा संघाकडून. दोन दोन दोनचं क्षेत्र आखलं जाते. सात नंबर जर्सी परिधान केली चढाईपटू आक्रमण करते स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेनं. छान पद्धतीने पाहायला मिळते. सहा क्षेत्ररक्षक मैदानात, निश्चित बोनस ऑन आहे. बोनस ऑन असतानाच पुन्हा एकदा या ठिकाणी छान टेकल मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय आणि सामना संपुष्टात येतोय. गुणांकन स्थिती अशी आहे तीस पाच पाच तीस, जवळजवळ पंचवीस गुणाने या ठिकाणी देवरुख संघ विजय होतोय आणि पुढील फेरीमध्ये खेळण्याकरता प्रवेश करता होतोय. पराभूत संघानं मैदानावरतीच थांबायचंय. पराभूत संघ कसबा आपण मैदानावरतीच थांबायचंय, कारण आपली आता जी लढत होणार आहे ती लढत होणार आहे शिवस्फूर्ती अंतरंगी या संघासमोर. आजच्या दिवसात.